सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शिक्षण सप्ताह सुरू आहे आणि शिक्षण सप्ताहामध्ये दैनंदिन आपण दिलेल्या नियोजनानुसार कार्यक्रम घेत आहोत. हे घेतलेले कार्यक्रम दैनंदिन अहवाल आपल्याला एका वेबसाईटवर एका लिंकवर भरायचा आहे. नेमकी ती लिंक कोणती आहे आणि नेमकं त्यामध्ये काय काय भरायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद Mumbai म्हणजेच MPSP Mumbai यांच्याकडून आज लिंक उपलब्ध करून दिलेली तिसऱ्या दिवशी आणि ती आपल्याला इथं भरायची माहिती. मित्रांनो, सगळ्यात अगोदर सुरुवातीला आपल्याला इथं आपल्या शाळेचं युडायस कोड टाकायचा आहे, युडायस नंबर टाकायचा आहे, शाळेचं नाव आपोआप येईल, मग मॅनेजमेंट येईल, डिस्ट्रिक्ट येईल, तालुका येईल. त्यानंतर मुख्याध्यापकाचं नाव, middle name, last name, email ID, mobile number टाकून मग आपल्याला पुढे जायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण सुरुवातीला शाळेचा युडायस कोड टाकूया आणि पुढे जाऊया. बघा, इथे युडायस कोड टाकला या पद्धतीनं आणि असं बाजूला क्लिक केलं की आपोआप तुमच्या शाळेचं नाव येऊन जाईल. बघा, इथं जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल राजेगाव, त्यानंतर मॅनेजमेंट ZP जिल्हा परिषद, डिस्ट्रिक्ट जालना आणि तालुका घनसावंगी आलेला आहे. इथं युडायस कोड टाकले ही सगळी माहिती आपोआप येते. ही माहिती आपल्याला भरता येत नाही तर ती इथं टाकल्यानंतर आपोआप येते. इथं आल्याच्या नंतर त्याच्या खाली आपल्याला यायचं आहे फर्स्ट नेम, मुख्याध्यापकाचं इथं आपल्याला फर्स्ट नेम लिहायचं आहे. बघा, मुख्याध्यापक राजेगावचे मुख्याध्यापक यांचं नाव टाकलं आपण इथं पिराजी. त्यानंतर मिडल नेम टाकायचं आहे या पद्धतीनं, मिडल नेम टाकलं सोपानराव आणि आता आडनाव टाकायचं आहे पवार सर मुख्याध्यापक आहे राजेगावला आणि इथं आपण पवार आडनाव टाकलं. त्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID तुम्ही शाळेचा टाकू शकता किंवा तुम्ही वैयक्तिक मुख्याध्यापकाचा असेल तर तोही टाकलाच चालेल, तो टाकला. त्यानंतर इथं मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आपल्याला, मोबाईल नंबर देखील टाकून घेतला आपण या पद्धतीनं, मोबाईल नंबरही टाकला. इथं प्रत्येक कॉलममधली माहिती भरणं गरजेची आहे. इथं युडायस टाकल्यावर हे सुरुवातीचे 4 कॉलम भरून येतात, परंतु इथं मुख्याध्यापकाचं नाव, मिडल नेम, लास्ट नेम टाकणं गरजेचं आहे, ईमेल ID, mobile number सगळं टाकल्यानंतर आपल्याला प्रोसीड टू मीडिया सबमिशन यावर क्लिक करायचं. यावर क्लिक करता क्षणी आपण इथं येतो. बघा, डे वाईज शिक्षा सप्ताह मीडिया सबमिशन. मित्रांनो, युडायस कोड आपण टाकला तो युडायस कोड आलेला आहे, शाळेचं नाव पण इथं आलेलं आहे, जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल राजेगाव, डिस्ट्रिक्ट जालना, तालुका घनसावंगी. डे पहिल्यापासून तर 7व्या दिवसापर्यंतची माहिती इथं आलेली. आता आपल्याला इथं TLM day पहिला दिवस होता इथं, तर आपल्याला आज तिसऱ्या दिवशी लिंक उपलब्ध झालेली आहे. मागचे 2 दिवस पण भरायचे, तर आपल्याला सुरुवातीला आपण आजचा तिसरा दिवस बघूया. तिसरा दिवस बघा, स्पोर्ट्स डे, तिसऱ्या दिवशी आपल्याला स्पोर्ट डे होता आणि नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपंट, किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला ते लिहायचंय, किती विद्यार्थी सहभागी होते. तर सरांच्या शाळेमध्ये 187 विद्यार्थी आहेत आणि सगळे सहभागी झाले. कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या तर सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज इथे घेतल्या गेल्या. खूप छान पटांगण आहे, मोठं पटांगण आहे इथं, त्या सगळ्या याच्यात इथं Activity घेतल्या गेल्या. Name of the Indigenous games been played, तर कोणते कोणते खेळ इथं घेतले गेले, देशी खेळ, ते आपल्याला इथं लिहायचं आहे. तर देशी खेळ कोणते कोणते घेतले गेले ते इथं लिहिलं मित्रांनो. त्यानंतर ते लिहिल्याच्या नंतर इथं खाली यायचं आहे. इथं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कोणता कोणता तुम्ही वापरला, पब्लिश केलेलं आहे, तर त्यांनी सध्या व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे, तर तिथं ते लिहिलं आहे आपण. किती टाकलं आहे तर व्हॉट्सअपवर त्यांनी व्हिडिओ टाकलेत, फोटो टाकलेत, पोस्ट देखील टाकलेले आहे त्यांनी व्हॉट्सअपवर, तर बऱ्याच टाकलेले आहे त्यांनी. आपण इथं 4 लिहिलेले आहे आणि रिमार्क द्यायचा आहे आपल्याला इथं, म्हणजे मुख्याध्यापकांनी भरायचं आहे रिमार्क. तर दैनंदिन नियोजनानुसार जे दिलेले खेळ होते ते सगळे घेतले आणि प्रत्यक्षामध्ये विशेष विद्यार्थ्यांचा, गरजा असलेल्या विद्यार्थ्यांचा देखील यामध्ये सहभाग घेण्यात आला. आता मित्रांनो इथं बघा, इथं खरी मजा आहे. इथं तुम्हाला 1-2 फोटो नाही तर बघा 1 2 3 4 5, इथं किमान 5 फोटो अपलोड करणं गरजेचं आहे आणि एक व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. इथं तुम्ही अगदी 2-3च टाकले तर सबमिट होणार नाही, शेवटी सबमिट करायला जाल तर, कारण इथं प्रत्येकासमोर हे स्टार आलेलं आहे, हे लाल स्टार आले म्हणजे प्रत्येकापुढं टाकणं गरजेचं आहे. Choose the file, file choose करत असताना इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, हे बघा चूज the file आपण निवडली, हे बघा सबमिट केली. इथं 5 MB पेक्षा कमी फोटो असावा. त्यानंतर पुन्हा चूज the file, बघा इथं 5 MB पेक्षा कमी असलेला फोटो असावा तरच ते घेईल, त्याच्यापेक्षा जास्त झालं तर घेणार नाही. तिसऱ्या याच्यावर आलोत आपण, तिसरा पण निवडला. चौथ्या याच्यावर आलोत आपण, चौथा पण निवडला. आता माझ्याकडे नेट खूप चांगलं फास्ट स्पीडचं आहे म्हणून माझ्याकडे फास्ट होत आहे. नेट जर कमी असेल तर तुमच्याकडे ते अपलोड व्हायला वेळ घेईन. पाचव्या याच्यावर आलो, पाचवा पण निवडला आपण. आणि सहाव्या याला व्हिडिओ आहे तो 50 MB पेक्षा जास्त नसावा. चूज the file म्हणजे व्हिडिओ चूज करायचा आहे. हे बघा व्हिडिओ आला, व्हिडिओ देखील 50 MBच्या आतला असेल तर सबमिट होईल तो इथं. बघा सगळी माहिती भरली इथं सुरुवातीपासून येऊन बघा, तिसरा दिवस निवडला, स्पोर्ट डे निवडले, विद्यार्थी संख्या निवडली, कोणते कोणते खेळ घेतले त्यावर क्लिक केलं आपण, इथं व्हॉट्सअपवर शेअर केलेलं आहे, इथं रिमार्क टाकला, सगळे फोटो आणि व्हिडिओ टाकला आणि आता आपण सबमिट म्हणायचं आहे. Submission in process, submission already done, done झालं म्हणते सबमिशन. या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला इथं माहिती भरता येईल. या पद्धतीनं आपण प्रत्येक दिवसाची माहिती भरूया. पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.